महाविकास आघाडीच्या आमदारांची आज महत्त्वाची बैठक. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीत बैठक. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर YB Chavan सेंटरमध्ये बैठकीचं आयोजन. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळण्याची शक्यता धूसर. या अर्थसंकल्पात पैसे देऊ असं म्हटलं नव्हतं, आदिती तटकरे यांचं विधान. नीलम गोऱ्हे विरोधात विधान परिषदेत अविश्वास ठराव विरोधकांनी दाखल केला. गोऱ्हे आजारी असल्यानं 2 दिवसांपासून सभागृहात आलेल्या नाहीत. आजपासून त्या कामकाजामध्ये सहभागी होतील. प्रीपेड वीज मीटरवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला असून त्याऐवजी आता इलेक्ट्रॉनिक मीटरप्रमाणे प्रणाली बसवली जाणार. विधान परिषदेत मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. इलेक्ट्रॉनिक मीटर वापरणाऱ्यांना वीज वापरावर 10% सवलत दिली जाणार. लाडकी बहीण योजनेतील 2 कोटी 54 लाख महिलांना जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे 8 मार्चला मिळणार. विधान परिषदेमध्ये महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. रायगडचं पालकमंत्रीपद वरिष्ठांच्या विचाराधीन, तिढा लवकरच सोडवण्याचा प्रयत्न सुरू. भरत गोगावले यांची प्रतिक्रिया. वरिष्ठांचा आदेश आला तर तिढा सुटेल, गोगावले यांचं वक्तव्य. शेतकऱ्यांकडून थकीत रक्कम टाकून वीज बिल वसुली. गतवर्षी सरकारकडून शेतकऱ्यांच्या वीज बिलावर 0 रुपये, मात्र आता पुन्हा वसुली होत असताना शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. नीलम गोऱ्हेंना उपसभापती पदावरून हटवण्यासाठी महाविकास आघाडीच्या आमदारांचे सभापती राम शिंदे यांना पत्र. गोऱ्हेंना पदावरून हटवण्याची पत्रातून मागणी. नीलम गोऱ्हे विरोधात अविश्वास प्रस्ताव आणायला उशीरच झाला, उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया. खरं तर त्यांचं निलंबनच व्हायला पाहिजे, ठाकरे यांची मागणी. शिवसेना आमदार महेंद्र थोरवेंनी सुनील तटकरे यांना पुन्हा डिवचलं. आमचा औरंगजेब सुतारवाडीत तटकरेंवर विखारी टीका, तर गोगावलेंना पालकमंत्री केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, थोरवेंचा पलटवार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.